नमस्कार. कापूस फरदडमुक्त अभियान या अंतर्गत आपण सेलू तालुक्यातील खुपसा या गावामध्ये आलेलो आहोत. आपल्यासोबत आहेत सेलू तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी श्री पठाण साहेब आणि शेतकरी अंबादासजी डासाळकर. तर कापूस फरदडमुक्त अभियान जी मोहीम आपण डिसेंबरमध्ये हाती घेतलेली आहे, तर आदरणीय श्री पठाण सर आपल्याला याबद्दल मार्गदर्शन करतील.
आज कृषी विभागाच्या माध्यमातून सेलू तालुक्यातील खुपसा या गावामध्ये मी तालुका कृषी अधिकारी एस टी पठाण तसेच मंडळ कृषी अधिकारी श्री खरात साहेब जोगदंड सर, त्याचप्रमाणे आमचे कृषी पर्यवेक्षक वैद्यजी गरुडजी आवटे साहेब, आमचे कृषी सहाय्यक थोरे, त्याचप्रमाणे आमचे <clears throat> या ठिकाणी ज्या शेतामध्ये आज आपण खुपसामध्ये उपस्थित आहोत तिथले कास्तकार शेतकरी डासाळ डासाळकरजी, शेतकऱ्यांना जे आहेत फरदडमुक्त कापूस ह्या अभियानाबद्दल जनजागृती करण्यासाठी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. शेतकऱ्यामध्ये गुलाबी बोंडअळीचा जो प्रादुर्भाव फार एक दोन तीन वर्षाखाली जे आपण जाणवला, सर्व शेतकरी बांधवांना माहीत आहे किती प्रमाणात ह्याचं जे आहेत आर्थिक नुकसान शेतकऱ्यांना सोसावं लागलं. त्याच्यावरती उपाययोजना म्हणून <clears throat> आत्तापासूनच जर हे जे आपले काही कास्तकार लोक जानेवारी फरवरी मार्चपर्यंत जे आपल्या शेतामध्ये कापूस ठेवतात त्याचं कुठं कुठं ना कुठंतरी हे सुद्धा <clears throat> प्राथमिक स्तरावरती हे पूर्ण जबाबदार आहेत की पुढच्या हंगामामध्ये सुप्तावस्थेमध्ये राहून आपल्या जमिनीमध्ये ते पुढच्या हंगामामध्ये आपल्या पिकावरती त्याचा जे आहेत प्रादुर्भाव होत असतो. त्याच्यामुळे डिसेंबर संपायच्या आधी आधी जर सर्व शेतकरी बांधवांनी ह्या प्रकारे आज आपण जे प्रात्यक्षिक घेतलं त्याप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांनी सुद्धा पुढाकार घेऊन असं जर फरदडमुक्त आपलं कापूस जर आपण अभियान राबवलं तर निश्चितच आपल्याला ही जी फार जास्त प्रमाणात प्रादुर्भाव करणारी अळी आहे कपाशीवरती गुलाबी बोंडअळी, ह्याचा नायनाट करण्यामध्ये फार आपल्याला उत्तम असं ह्या ठिकाणी रिझल्ट आपल्याला दिसेल. तरी कृषी विभागाच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना अशी कळकळीची विनंती आहे की या अभियानामध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवून फरदडमुक्त कापूस अभियानाला यशस्वी करावं आणि ह्या अळीचं जे आहेत प्रादुर्भाव थांबवण्यासुद्धा थांबवण्यामध्ये सुद्धा आपलं मोलाचं सहकार्य या ठिकाणी अपेक्षित आहे. धन्यवाद. आज आपण या ठिकाणी आलो असता संबंधित जे कास्तकार आहेत, निवृत्त आपले कृषी पर्यवेक्षक आहेत डासाळकरजी, ते सुद्धा आपल्याला इथं उपस्थित आहेत. तर त्यांच्याकडून सुद्धा दोन गोष्टी ह्याबद्दल जाणून घेऊया की काय कशा प्रकारे ह्या सर्व गोष्टीचा ह्या अभियानाचा फरदडमुक्त अभियानाचा कसा काय शेतकऱ्यांना फायदा होतो, त्याचप्रमाणे पुढील नियोजन कसं राहील आणि कशा प्रकारे तुम्ही हे अभियानामध्ये जे आहेत सहभाग नोंदवलेला आहे, काय काय प्रकारे तुम्ही ह्याच्यामध्ये कारवाई आतापर्यंत केलेली आहे, ह्याच्याबद्दल दोन गोष्टी आपण थोडं समस्त शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करावं अशी माझी या ठिकाणी विनंती आहे.
मी बालासाहेब डासाळकर, खुपसा राहणार.
ह्या शेतीमध्ये जूनमध्ये कापूस लावला होता. त्याच्यानंतर दोन वेचण्या झाल्या. वेचण्या झाल्याच्या नंतर आता आम्ही ठरवलं की पुढं वेचणी करायची नाही, कापूस उपटून फरदडमुक्त अभियान राबवायचं. त्याप्रमाणे आता शेतीमध्ये कापूस उपटणं चालू आहे आणि लगेच इकडे जाळणं नष्ट करणं का चालू आहे. बोंडअळीला पुढच्या हंगामामध्ये नायनाट करायचं हे ध्येय ठरवलेलं आहे.
शेतकरी बंधूंनो, कापूस पिकावरील गुलाबी बोंड अळी जी आहे तिच्या मुख्य चार अवस्था असतात. त्या म्हणजे प्रौढ, अंडी, अळी अवस्था आणि कोस. तर कमी कालावधीचा जो जीवनक्रम असतो तो हंगामामध्ये सुरुवातीलाच पूर्ण होत असतो, परंतु दीर्घ कालावधी कालावधीचा जो जीवनक्रम असतो तो जे कासू कापूस डिसेंबर जानेवारी नंतर सुद्धा ठेवतात त्या कापसामध्ये अळी जी असती ती सुप्त अवस्थेत जाते व ती अनेक महिने सुप्त अवस्थेमध्ये राहून परत नवीन हंगामामध्ये त्यापासून प्रसार करते. म्हणजेच अळी सुप्तावस्थेत गेल्यानंतर कापूस फरदड जो असतो तिला खाद्य मिळतं, तर सुप्तावस्थेत गेल्यानंतर पुढे ती सुप्तावस्थेतून कोशावस्थेत जाते व कोशावस्थेतून परत पतंग निर्माण होतो व पतंगापासून मग परत ती पुढची पिढी तयार होत असते. त्यामुळे वेळीच फरदडमुक्त अभियान राबवणे आवश्यक असते. धन्यवाद.